तर नमस्कार मित्रांनो, मी बघा इथं दवाखान्याच्या बाहेरच उभारलेलो आहे आणि इथंच बसलो आहे दिवसभर. कालपासून, काल रात्री आलेलो आहे मी, तर 1 वाजता आम्ही आलेलो आहोत साक्षीला घेऊन, की तिला म्हणजे असं पोट दुखत होतं, हे होत होतं, म्हणून काल येऊन बसलेलो होतो इथं. आई पण मध्ये आहे साक्षीजवळ, आमच्या चुलत वहिनी पण आलत्या, मग त्या वहिनी पण तिथं आहेत बसलेल्या साक्षीपाशी. आणि आता म्हणजे कधी होती डिलिव्हरी ही सुद्धा कळान झालं आहे, कारण की आता म्हणजे कळा तर चालू झालेले आहेत आणि साक्षीचं पोट तर दुखायला लागलं आहे, एकदम दुखायला लागलेलं आहे पोट, सारखं दुखायला. पण डॉक्टर पण म्हणले थोडं थांबा थांबा म्हणले होते. मग काल आणल्या आणल्या आम्ही रात्रभर थांबलो. आम्ही तिथं दवाखान्यामध्ये पोहोचलो आम्ही 2 वाजता पोहोचलो. मग ते काय म्हणले डॉक्टर साहेब म्हणले की सकाळपर्यंत 5 वाजेपर्यंत, 4-5 वाजेपर्यंत डिलिव्हरी होईल. साक्षीला एकदम पोट पण दुखत होतं आणि साक्षीला कळा पण येत होत्या, म्हणून आई पण म्हणली आणि आमच्या वहिनी पण म्हणल्या की होती साक्षी पहाटेपर्यंत होती, आणि डॉक्टर साहेब पण तसेच म्हणले पहाटेपर्यंत होती म्हणले. म्हणून आम्ही पण गुपचूप बसलो, कारण की वाटलं होईल, पण काय झालं सकाळी उजडलं पण 5 पण वाजले तरी पण डिलिव्हरी नाही झाली. अजून मला टेन्शन आलं, आईला टेन्शन आलं. आम्ही डबल डॉक्टर साहेबाला विचारलं तर ते म्हणले होईल डिलिव्हरी, मग पुन्हा म्हणले 9 वाजेपर्यंत होईल, म्हणून आम्ही तिची वाट बघत बसला 9 वाजेपर्यंत तरी होईल म्हणून डिलिव्हरी. मग 9 वाजले तरी पण नाही झाली डिलिव्हरी. आणि पुन्हा आता डॉक्टर साहेब म्हणलेत की आता सिजरच करावं लागेल. आता ती म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी होणं शक्य नाही, आता सिजर करावं लागेल. मग डॉक्टर साहेब म्हणले सिजर करावं लागते. मग आता कसं होईल काय होईल बघा बरं. सिजर म्हणल्यास तर एकदम वाईट वाटायला लागले, असं व्हायला नव्हतं पाहिजे सिजर. असं मला वाटतंय की चांगलं नॉर्मल व्हावी. आई पण म्हणली कालपासून पोटात घास नाही, उगाच म्हणजे थोडं ते खाल्लं होता, पोहे खाल्ले होते, आणि आता पण एवढी भूक लागली बेकार. आई पण मध्ये आहे आणि साक्षी टेन्शनमुळे जेवण पण वाटाणा झालं, कारण की साक्षीचं दुखायला लागलं ना, आम्ही जेवावं आम्हाला पण जेवू पण वाटाणा झालं, एकदम भूक लागली पण असं एकदम बेकार वाटायला लागले. आणि ते सिजरचं म्हणल्यामुळं तर डॉक्टर साहेब म्हणले सिजर होईल, आणि त्याच्यामुळं तर अजून सुद्धा म्हणजे लई बेकार वाटायला लागले, तसं नाही व्हावं वाटतंय. डॉक्टर म्हणून साहेब तर म्हणले तर सिजर होईल, काय होतंय काय माहिती. एकतर मी इथं दिवसभर इकडून इकडून एक चकरा मारतोय, इकडे चकरा मारतोय, दवाखान्यातून सांगितलेल्या गोळ्या आणतोय. आईनं ते सांगितले फाईल बनवली, कागद ती एका जागेवर केले, आणि हे काय इथं दवाखान्याच्या बाहेरच बसलेलं आहे. मोठा दवाखाना तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर हे बघा दवाखान्याच्या बाहेरच आहे मी. मी तिथून कुठंच हलत नाही. आणि रात्री 1 वाजता निघला होता घरी येऊन आणि तेव्हापासून 1 वाजल्यापासून झोप पण नाही आली. पण इथं आले आले पण डिलिव्हरी होईल म्हणून 2ला होईल, 3ला होईल, काही सांगता येतं. 1-2ला आलता आम्ही, पण वाटलं डिलिव्हरी होईल म्हणून आम्ही झोपला सुद्धा नव्हतो. एकदम म्हणजे साक्षी सारखं वाटत बघत राहिलो, वाटलं होईल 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 होईल, आता होईल, पुन्हा होईल, म्हणून आम्ही वाट बघत वाट बघत तसंच बसलो. पण काय साक्षी डिलिव्हरी जाईल नाही. आणि आता डायरेक्ट डॉक्टर साहेब म्हणले की आता सिजर करावं लागेल. सिजर करावं लागेल म्हणल्यास तर एकदम वाईट वाटायला लागलं. साक्षी पण घाबरली ती. आणि काय साक्षीला पण आईला पण म्हणलं साक्षीला सांगू नको, साक्षी जास्तच घाबरली सिजरचं. आणि ती आधीच मला म्हणली सिजरचं एवढं भे वाटतं या. आणि साक्षी रडायला लागली तिथून जातानाच, मला लय भे वाटतंय म्हणायला लागली ती डिलिव्हरीची. म्हणून मला काय टेन्शन घेऊ नका. आई पण म्हणली टेन्शन घेऊ नको, उगाच आपलं कशाला रडायला लागली तू. तिला लय समजून सांगितलं पण ती काय ऐकायला तयार नाही. आणि एवढं सिजर होईल म्हणले डॉक्टर साहेब, आता काय पर्याय नाही. सिजर म्हणजे असं लय बेकार आहे. आई पण म्हणली सिजर नाही व्हायला पाहिजे, नॉर्मल होईल असं वाटत होतं मला, नॉर्मल होईल नॉर्मल होईल. एकदम उदास होऊन वाटायला लागले, असं मनच लागेना झालं आहे माझं, असं एकदम बोर होणे आणि करमना पण झालं आहे. जेवण करू वाटाना, पाणी पिऊ वाटाना झालं आहे. इथं दवाखान्याच्या बाहेर हे बघा लय मोठी गर्दी आहे. इथं एक दवाखाना आहे, तिकडं पलीकडे बी दवाखाना आहे. मी इथं दिवसभर झालं येतोय, इथं बसतोय, आईकडे चक्कर मारतोय एकदा दोनदा, डबल इथं बसतोय. मला असं वाटायला लागलं की एकदम बकास साक्षी डिलिव्हरी होतं असं मला एकदम टेन्शन यायला लागलं. मला फक्त डिलिव्हरी सुखरूप व्हावी, मला फक्त तेवढंच पाहिजे, मला दुसरं काही नाही पाहिजे. एकदा साक्षी डिलिव्हरी सुखरूप झाली की माझ्या मागाला ताण मिटला. पण आता ती म्हणले असं कळ्या तर यायला होत्या, पण असं काय नॉर्मल होणं शक्य नाही म्हणाले ते, म्हणून आता सिजर करावं लागेल. सिजर केल्यास लय अवघड आहे. आईनंच तर घास खाल्ला नाही, मी तरी पोहे खाल्ले होते एकदा, पण आईच्या आणि वहिनीच्या पोटात तर एक घास पण नाही. तिथं तिथंच बसलेले आहेत. ते म्हणल्या साक्षी, मी म्हणलं जेवायचं आई नाश्त्याला, तर म्हणली मला कसं जीव वाटेल. आई म्हणली साक्षीला सोडून, साक्षीच्या सारखं डोळ्याला इकडून इकडून पाणी यायले, झोपलेली आहे साक्षी, आणि सारखं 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 रडायला लागली. ती रडायली असतं मग आम्हाला तर कसं जीव वाटेल. एक तर दवाखान्यामध्ये सुद्धा जायला अलाउड नाही, एक पेशंटसोबत एकच माणूस. आता कसं करावं हे सुद्धा करणार आहे, म्हणून मी इथं बाहेर बसलेलो आहे. मला मी जाऊन बसलो असतो आईपाशी साक्षीपाशी, पण जायला अलाउड नाही. मी वहिनीला लावलं आहे, तिला लावलं आहे. आता हे आयडेंटिटी आली गळ्यामध्ये, आयडेंटिटी घातल्याशिवाय दवाखान्यामध्ये जाऊ देणार नाही. एक पेशंटसोबत एकच माणूस, त्याच्यामुळं जाऊ देणार झालीत मध्ये.
आता मला जाऊ दे तर होमगार्ड आहेत साईडला, आर्मीचे हे आहेत, म्हणून त्याच्यामुळे जायला जमत नाही. लय अवघड झालं आहे. आणि घरी येऊन पण सारखं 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 फोन यायले, झाली का साक्षी डिलिव्हरी, साक्षीचं कसं आहे, साक्षीला काय झालं, असं म्हणून म्हणजे सारखं घरी येऊन फोन यायला लागले, बोर करायला लागले ते असं म्हणजे. आणि ते डॉक्टरने आज शिकडून सांगितलं की सिजर होणार आहे म्हणून. मग मला असं हे वाटायला लागलं आहे. आणि घरी येऊन सारखं फोन यायलेत, काय झालं साक्षीला, पोरगं झाला पोरगी झाली. हे बाबा इकडं पब्लिक आहे सगळी, सगळे दवाखान्यामध्ये खूप पब्लिक झालेली आहे. इकडे मी एकटा गपचीप व्हिडिओ काढायला लागलो, कारण की दवाखान्यामध्ये जायला अलाउड नाही आपल्याला, आणि तिथं काढणं बरोबर पण नाही व्हिडिओ. त्याच्यामुळे इकडे तुम्ही साईडला येऊन काढायला लागलो व्हिडिओ. सगळे दवाखान्याचे माणसं हे आहेत, तिकडे लय गर्दी आहे दवाखान्याकडे, म्हणून इकडे एक साईडला येऊन ऑटो रिक्षामध्ये बसून मला काढा व्हिडिओ. लयच अवघड आहे सिजर होणार म्हणल्यास. काय होत आहे काय माहीत. देवानं चांगलं करावं, काय पण करावं, पण फक्त चांगलं करावं. माझी फक्त एवढीच इच्छा आहे, मला काय नाही, फक्त चांगलं मला व्हावं, मला तेव्हा म्हणजे बरं वाटेल. तेव्हा साक्षी मोकळी होईल, तेव्हा माझ्या जीवाच्या मागायला म्हणजे एकदम टेन्शन फ्री होईल मी, आणि एकदम फ्रीमध्ये वागन. हे काय अवघड झालं आहे. आता मी काय करतो, एकदा जर जाऊ दिलं साक्षी करतो, जाऊन बघतो, म्हणतो साहेब जाऊ द्यामध्ये, जाऊ जाऊ दिलं तर बघतो एकदा, जाऊ द्याने झालेत मध्ये. साक्षीला पाणी ते दिलं, तुमच्या वहिनीला हे पाणी दिलं, आणि पाणी पण आता शिजर आज करायचं म्हणतात, मग काय करते काय नाही बघा, शिजर करायचं म्हणजे डॉक्टर. बाबा अवघड आहे. जातो मी एकदा साक्षीकडे बघतो काय म्हणते ते, उद्या देत का नाही मला मध्ये. मी पण जाऊन एकदा चक्कर आणतो आईला, साक्षीकडे कसं आहे काय नाही. इथं 2 दिवस झाले इथंच होता मी उपाशीच, काय नाही. आईच्या तर पोटामध्ये घास नाही, साक्षीच्या सुद्धा नाही. साक्षीला चहा आणून दिलता, बिस्किट आणून दिलता, पण चहा सुद्धा पिली नाही जाऊन साक्षी. अर्ध काय बिस्किट खाल्लं भिवून, तिनं सुद्धा जेवली नाही. त्याच्यामुळं मी जाऊन एकदा बघतो.